तुर्भे गावात असा एक दिवस नाही का त्या दिवशी लाईट गेली नाही. कुठल्या ना कुठल्या भागामध्ये लाईट जातेच, कारण केबल या एम एस सी बीने खूप पातळ टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठं कुठं लोड झाला का ते जळून जातात. का तुर्भे गावात सर्व फॅक्टरी वगैरे आहेत, प्रिंटिंग प्रेस आहे, सर्व लोड आहे. हां, आता हे बघा, पालिकेने चांगल्या प्रकारे रस्ता केलेला. आता हे तोडतील, तोडून द्या, तोडायला हरकत नाही, पण असंच पुन्हा भराव करून निघून जातील एम एस सी बीवाले. म्हणजे पालिका चांगलं काम बनवायला, एम एस सी बी गावाचं काम बिघडवायला. हं? हे एम एस सी बीचेच मुलं गावात जास्त खड्डे होतात, कारण ते कधीच कुठं ते पुन्हा त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून लेवल करली जात नाही. एम एस सी बी फक्त कमवायचं एक प्राधान्य आहे सरकारी. हं, बघा खोदकाम चालू आहे, खोदा बिंदास खोदा, पण खोदताना त्याच्यावर शि काम झाल्यानंतर सिमेंट टाका ना. हं? काय हरकत आहे? हं? बघा आमच्या तुर्भ्या गावाची परिस्थिती. समाजसेवक सुनील पाटील स्वतः तिथं उभा राहून हे सर्व काय पाहत होता आणि त्या तिथले काही एम एस सी बीचे अधिकारी होते, त्यांना सांगत होते का लवकरात लवकर लाईट चालू झाली पाहिजे. दररोजचं काय आहे? हं? दररोज काय आहे? एखाद दिवशी हप्त्यातनं ठीक आहे, पण असा दिवस नाही का गावात कुठल्या परिसरात लाईट गेली नाही. हां, किती किती प्रमाणात जळालेली आहे बघा. आता हे एवढाच तुकडा, बारीक तुकडाच चेंज करतील. असं दोन तीन जॉईंट असेल तर पूर्ण दहा पंधरा फुटाचा नाही चेंज करणार, ते एक दोन मीटरवर चेंज करणार. हां, मी स्वतः तिथं उपस्थित असून मी याची शहानिशा करत होतो. हं? बघा, मग आपल्याला काही समस्या असतील तर बेगाव किंवा नवी मुंबईच्या कुठल्याही परिसराच्या, तर आमच्या संस्थेला नक्कीच कळवा. संस्था प्रत्येक कार्यात आपणास समाधान नक्कीच देईल. कुठल्याही समस्या असो, पालिकेच्या असो, एम एस सी बीच्या असो, एम I D सीच्या असो, कुठल्याही समस्या असून दे, आमच्या संस्थेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला कळवा. आपलं काम करण्याचे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आई कालूबाईच्या नावानं चांग भलं, चांग भलं. मग ती पालिकेतली समस्या असो, कुठली बी असो, फक्त संस्था. या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर करा. जास्तीत जास्त लाईक, सबस्क्रायबर करा या चॅनलला आणि लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळांना शेअर करा.